असताना या ठिकाणी ज्या पद्धतीने भाजप आणि सत्ताधारी पैशाच्या जोरावर या ठिकाणी हैदोस घालण्याचा जो प्रयत्न करतायत, त्याला सावंतवाडीची जनता कोणत्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता सर्वसामान्यांची कामं करणारे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे, सर्वसामान्यांच्या अडचणीला धावणारे अशा आमच्या सर्व उमेदवारांना मतदान करेल ही मला खात्री आहे. या ठिकाणी मोठमोठ्या नेत्यांना आणून मोठमोठ्या मोठमोठ्या नेत्यांना आणत राज्यस्तरीय आणि मोठमोठ्या गोष्टींच्या गप्पा मारत, म्हणजे आज विकासाचा मुद्दा बाजूला सारत खऱ्या अर्थानं आज वैयक्तिक पातळीवर टीका करत आणि जनतेची दिशाभूल करत हे लोक निवडणुकीला सामोरं जात आहेत. खऱ्या अर्थाने हे सत्ताधाऱ्यांचं दुर्दैव आहे. म्हणजे सत्ताधारी हा खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर गेला पाहिजे, परंतु आज हे कोणाला लँड माफिया म्हणतायत, कोणाला राजघराण्यावर आरोप करतायत, परंतु आम्ही मात्र कोणत्या आरोपाला एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्ताधारी म्हणून तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर जा, हिंमत असेल तर निवडून दाखवा, म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर. माझा सत्ताधाऱ्यांच्या आमदार दीपक केसरकरांना असेल, इथल्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना आव्हान आहे, त्यांच्या राज्यातल्या सर्व नेत्यांना आव्हान आहे, जर तुम्ही गेली 4 वर्षे या ठिकाणी सत्ता भोगताय, मग स्थानिक पातळीवरचे असतील, तुमचे आमदार आहेत, मंत्री म्हणून तुम्ही इथं मिरवताय आणि या ठिकाणी तुम्ही विकास केलेला आहे, तर तुमच्या हिंमत असेल तर विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान जनतेसमोर हाक मारा, जनतेला आवाहन करा, आम्ही हा विकास केला म्हणून आम्हाला मतदान करा. परंतु ह्यांच्यात हिंमत नाही आहे, ह्यांनी विकासाच्या पुढचा विकासही केलेला नाही. मोती तलावाच्या गजाली करतायत, पण दोघांच्या सत्ता आली म्हणजे भाजपकडे सुद्धा सत्ता होती, दीपक केसरकरांकडे सुद्धा सत्ता होती. दीपक केसरकर आमदार होते, मंत्री होते, भाजपचेही मंत्री आहेत या ठिकाणी असताना सुद्धा मोती तलावावर यांनी दिवे लावण्यापेक्षा, लाईट लावण्यापलीकडे काही कोणतंही काम केलेलं नाही. जी काही कामं केली त्याला खड्डे पडतायत, ही परिस्थिती आहे. आज या ठिकाणी अनेक पर्यटनाचे प्रकल्प आहेत, ते बंद पडलेले आहेत. म्हणजे ह्यांच्याकडे सत्ता कशाला द्यायची हा जनतेने विचार केला पाहिजे. म्हणजे जे जे शासनाचे पर्यटन प्रोजेक्ट असतील ते इथे येत असतील, ते होत असतील आणि त्याच्यानंतर ते बंद पडत असतील, तर मग तुमच्याकडे का सत्ता द्यायची? हे उत्तर खऱ्या अर्थानं देणं गरजेचं आहे आणि जनतेला कळणं गरजेचं आहे. आणि ह्यांनी जनतेने यांच्याकडून तुम्हाला सत्ता का द्यावी? पैशासाठी द्यावी म्हणजे तुम्ही पुन्हा भ्रष्टाचार इथे करायला मोकळे, पुन्हा पैसे वाटायला मोकळे. हे पैसा वाटतायत कुठचा? या ठिकाणी विकास कामात होणारा भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारातला पैसा ह्या जनतेला पुन्हा हे वाटप करतायत, हे जनतेने लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे ह्यांना सत्ता द्यायची पुन्हा भ्रष्टाचार करण्यासाठी, म्हणजे हे जनतेने ओळखलं पाहिजे की ह्यांच्याकडे जर पुन्हा सत्ता गेली तर हे आज 10,000 रुपये मताला वाटतायत, 20,000 रुपये मताला वाटतायत, परंतु हे त्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार करून त्या ठिकाणी पुन्हा घशात पैसे घालणार आहेत. त्यामुळे माझी जनतेला आव्हान आहे, यांना कदापि मतदान करू नये भाजप आणि शिंदे गटाला. खऱ्या अर्थानं आमचे सर्व उमेदवार हे निष्ठावंत, प्रामाणिक पक्षाशी राहिलेत, तसे जनता म्हणून तुमच्याशी प्रामाणिक राहतील. या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार भ्रष्टाचार मुक्त आहेत, कोणत्याही तऱ्हेचा आरोप नाहीये. त्यामुळे हे तुम्हाला प्रशासन इथलं जे आहे ते भ्रष्टाचार मुक्त देऊ शकतात. त्यामुळे माझं जनतेला इथलं आव्हान आहे, या ठिकाणी भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्यासाठी, जनतेची, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथल्या जनतेने, इथल्या नागरिकांनी खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना भरघोस असं मतदान करावं आणि निवडून द्यावं.